तर मित्रांनो, आता गणेशने पोहे आणलेले खायला. हे बघा, बापू पण नाश्ता करतोय, गणेश. आणि इथं माझ्या पाठीमागे प्रतीक्षा बसेल. हा.
माझं काय म्हणणं आहे?
कुठे आहे तुला? काय म्हणतोय सांग रे.
जायचं होतं इथं आतमध्ये खेळायला, जायचं नाही त्याला, जाऊ द्यायला नाही कोणी. गेला तर धरलं एका कुत्र्याने तर ओरडून त्याचा.
ए चला सोबत चला सारखं. मी लगेच 5 मिनिटात जाऊन.
मामा, तुमचं हे ना.
मामानी तर भाऊजी.
म्हणतो मी 5 मिनिटात जाऊन येईन आतमध्ये.
यो का म्हणतो मला मामा?
कोण मामा? ए, लिंबू टाक्या.
हा.
राजगिऱ्याचा लाडू घेतला.
तर नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. स्वागत करतो आपलं आजच्या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज मी आलेलो आहे लग्नाला. मी आलेलो आता बाजार सावंगीमध्ये, फुलंब्री जवळ आहे बघा बाजार सावंगी. तर मी इकडे आलेलो आहे लग्नाला आणि माझ्यासोबत हा माझा साला आणि आणखी एक हा साला, आणखी हा छोटा साला <laughs> आणि भरपूर पाहुणे राहणे आलेत. तर तिथून लग्नाच्या घरापासून गाड्या केलेल्या होत्या, तर आम्ही गाडीत आलो आहे. माझी बाईक मी तिकडे सोडली आणि सोबत प्रतीक्षा वगैरे आणि बाकी सर्व पाहुणे पण आले. आणि हे बाजूला बघा इथं मंडप, मंडप नाही काय म्हणता याला, <laughs> टेंट. तर हे असं आम्ही केलेलं आहे, म्हणजे लग्नासाठी यांनी केलेलं आहे. आणि इथं आलो, इथं वराडा बाकीची बसलेली आहे. या साईडला हे नवरदेव नवरीसाठी जे रूम असतात ते इथं पाहुणे वगैरे थांबण्यासाठी. हां, हे लॉन्स आहे, लॉन्स, मंडप नाही, <laughs> लॉन्स आहे. आणि हे बाजूला छोटंसं गार्डन आहे मित्रांनो. हे बघा, इथं मला तर वाटतं इथं रात्रीच्या वेळेस इथं लग्न लागत असेल. आणि हा शंतनू तंतनू पण आलाय सोबत. टोपी बघा कशी घातली त्यांनी. राम राम बोल, राम राम बोल. <laughs> तर मित्रांनो, इकडचं वातावरण बघा खूप छान आहे. आता हे जे हे सगळं लॉन्सची जागा आहे आणि याच्या बाहेर तुम्ही बघू शकता. बघा इथं शेत आहे, हे शेत आहे. आणि हे बघा शेतात एक मस्त सुंदर घर आहे. हे बघा इथे झाड, सावली आणि इथं भरपूर बघू शकता आपण. हे बघा डोंगर पण आहेत. हे बघा हे एक डोंगर आणि हे डोंगर बघा हे कसं आहे. आणि हे बघा माझे काही आगाऊ साले.
निमुंडा.
हे मुंडा पडशील खाली वा.
आणि हे या विचित्र माणसाला तुम्ही चांगलंच ओळखत असाल.
त्याने किल्ला बांधले.
<laughs> हा, हे विचित्र माणसाला काहीतरी म्हणायचं आहे. चला स्टार्ट, ॲक्शन म्हण ना.
रस पेलाय म्हणलं माय.
<laughs>
चांगल्या बोले कू.
चांगल्या. हा बघा, शंतनू उकडं खेळतो आपलं आपलं एकटंच. काय रे, ओय ओय, घुसू नको इकडे तिकडे, साप असतो, साप असतो म्हणलं तर.
म्हणजे गड किल्ला पण दाखवा.
कुठे गडकिल्ले? गड किल्ला आहे का देव? दुसरं डोंगर आहे ना ते, दाखवलं ते. वा वा, आभाळ आलं, थंड मोसम झालाय आता.
सावली पण पडलेली आहे.
थोड्या वेळाने हा बाळ
बघा आभाळ. ए चुचू चुचू,
ते दाखवून ते बाप
काय ते?
काय म्हणताय?
नको बाबा.
लोक मला सारं संपल्यावर दाखवू राहिले का मला? पोहे खाले म्हणलं मग.
तर मित्रांनो, आता गणेशने पोहे आणलेले खायला. हे बघा,
टाका तोंडात.
बापू पण नाश्ता करतोय, गणेश. आणि इथं माझ्या पाठीमागे प्रतीक्षा बसेल. हा हा भैरव बघा.
आणि तुला धुल्या कुठे गेलास नाही सारे.
आणि या मित्रांनो नाश्ता करायला. काय रे,
पोहे खूप छान आहे.
चांगले? आता मी टेस्ट करून बघतो ना.
दर्शक मीठ कमी आहे.
पण चांगले चांगले.
खायला भेटले माझं काय म्हणणं आहे?
कुठे आहे तुला काय म्हणतो ह्यो सांग रे.
ते गाण्याला जायचं होतं इथं आतमध्ये खेळायला, तर जायचं नाही त्याला, जाऊ द्यायला नाही कोणी. गेला तर धरलं एका कुत्र्याने, तर ओरडून त्याचा.
ए चला सोबत चला सारे. मी लगेच 5 मिनिटात जाऊन भाव.
मामा तुमचं हे ना, तर मित्रांनो म्हणतो मी 5 मिनिटात जाऊन येईन आतमध्ये.
मामानी तर भाऊजी मी. यो काय म्हणतो मला मामा.
कोण मामा?
हा,
राजगिऱ्याचा लाडू चिरला मा बायकोनं उपास धरला.
तर मित्रांनो, हे सर्व माझे साले आहेत.
भाऊजी
हा,
भाजी 2 मिनिटं.
लग्नाचा डीजे दाखवा.
तुला बायको आहे?
हे बघा.
तुला आहे? याला बायको आहे.
लग्नाचा डीजे दाखवा ना.
काय रे,
काही नाही, डीजे दाखवा ना भाऊजी. लग्न काढलं पण डीजे दाखवले ना तुम्ही.
बुड्डी हिरा बेटे
हा डीजे आहे ना,
एका बुक्कीत टेंगूळ.
घोड्याचा दाखवा.
बंद आहे ना ते.
नको सांगू रे मला काय दाखवलं काय नाही, दाखवलं बरोबर आहे.
बरोबर आहे का ते?
काय बाबा, ए दाबू नको त्याला रे.
हो ते सांग व्हिडिओ काढा.
लहान आहे रे तो. तू लहान आहे का?
5 मिनिटं घसरगुंडी घेऊन येऊन जातो.
हा जाय.
खरं ना?
हा, आणि तुला आणलं गेलं कोणी मला सांगू नको हा. ए ए ए, होतो का इकडं?
तर मित्रांनो, लिंबू चौकात.
होतो का इकडं? कॅमेरा लागेल तिथं.
मित्रांनो, लिंबू चौकात आला आतमध्ये.
अहो, भाजी झाले काही नाही यार, तुम्ही डबल दिलं ना सांगशाल.
आणि गाण्या लांब.
मी कोणा नावाने सांगा, तुम्ही फक्त व्हिडिओ दाखवून देईन, जाय तू.
म्हणून तर राहील नाही मी.
अरे हे गेलं ना मधी.
व्हिडिओ काढता, व्हिडिओ काढा, व्हिडिओ काढा, व्हिडिओ.
अरे अरे, अरे.
मित्रांनो, लिंबू चौकात.
या धरून आणतात लोक.
गाईस, आम्ही लिंबूच्या काय शांत्यामध्ये गेलेला आहे. आज त्याच्या घरी फोन लागणार आहे.
पाय तो काय करतो एकटाच.
आहे. घोडाचा चावला आहे.
भलते आगो काटते रे तुम्ही, भलते आगो काटते भलते.
पोरं म्हणा.
पाहिजे.
लिंबू चौकात चालला शिड्यावर उतर. अरे ते बनाल गिनेल. अरे पॅन्ट फाटन रे.
आता आहे ना ते सगळं धूळ तिच्या पॅन्टीला पुसले गेले समोर का.
त्याचा ढोंगळा कसा बसला आहे.
आणि याचा व्हिडिओ घेतो आता, याची पप्पाला पाठवतो याच्या.
मी पण येत आहे.
नाही.
हा, तो आता चांगला व्हिडिओ रेकॉर्ड झाला आहे आणि तो पप्पा बघणार आहे, ते पप्पा बघणार आहे आता.
भाऊची व्हिडिओ पण टाकाय, कोणाचा मुलगा येऊ शाळेत घुसून खेळणे खेळतो.
चोरी करायचा प्रयत्न करत होता असं सांगतो मी आता.
तर आम्ही 10-15 जणांनी त्याला धरलेलं आहे.
शाळेतले लोक म्हणे की इकडून उचलून भंगारमा टाकत होता.
आणि याला ट्रेनिंग गाण्याने दिली आहे.
गाईज, गाणे पण इथे.
तर आई नजर काढते प्रतीक्षाची. तिचं म्हणणं असं आहे की लग्नात गेली तिला नजर झाली. आल्याची गेल्याची नजर उठले मेलीची मेल्याची. तर मित्रांनो, लग्न लावून आम्ही आलो आहे बाजार सावंगीहून संभाजीनगरला आणि घरी न जाता आम्ही आलो आहे मम्मी पप्पाच्या घरी, गली नंबर 14 जय भावनगरमध्ये. आणि आता आम्ही बरेच टाईम थांबलो आहे. लग्नामध्ये जेवण वगैरे होतं, आंब्याचा रस, भजे वगैरे, तर ते काही मला व्यवस्थित आवडले नाही, तर मी पोटभर काही जेवलो नव्हतो. आणि मग आलो इकडं आईवडिलांच्या घरी आणि इकडे चहा बिस्किट वगैरे खाल्ली आणखी.
आणि आता संध्याकाळच्या ड्युटीचा टाईम होतोय, तर आता लवकर आवरतो आणि निघतो. तर मित्रांनो, काल माझ्या आईवडिलांच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी होती, तर त्यांनी साजरी केली. मी काय आलो नव्हतो रात्री, तर ते आईने माझ्यासाठी केक ठेवला आहे. हा बघा, केक म्हणजे भरपूर मोठा दिला मला खायला. तर प्रतीक्षाच्या वाटचा मी खाऊन घेतला आणि माझ्या वाटाचा पण खाऊन घेतला. आता हा केक आहे शंतनूच्या वाटाचा. शंतनू काही खात नाही आहे, तरी प्रतीक्षाच खाणार आहे. <laughs> खाऊन घे, असं मला खायचं नाही, लय एवढा खाल्ला मी. आणि चला आवर लवकर. तर मित्रांनो, आता हा केक खाणार आहे प्रतीक्षा. धर. आणि प्रतीक्षा, तो केक आहे ना, हो खा, खातो पहिले, खा खा. तर हा केक बघून आहे ना मला एक गाणं, एक व्हिडिओ आठवतोय. तो व्हिडिओ असा आहे, टट्टी खालो पिला पिला. तुला काय फील होतं का केक खाताना असं?
काय नाही होत मला.
खाऊन दाखव मग.
आवडलं ते खाऊन घेते.
खाऊन दाखव. माझ्या पोरा खाऊ घाल का, बघ कसं करतोय तो. बैरू ए बैलव, धर धर धर, लुंडका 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 लुंडका. चला आवर पटकन ना. अजून मला जार भरायचे. किती वाजले? 6 वाजले, निघायचंय. बघतो मी आता स्टॉक बघतोय का किती बाकी काय नाही. तर मित्रांनो, आता आलोय घरी आणि कपडे वगैरे बदलले आणि आता ड्युटी जायची तयारी आहे. आणि झालं असं की घरी आल्यावर प्रतीक्षाचं डोकं खूप दुखत होतं, तर ती आज म्हणली की मी आज स्वयंपाक करणार नाही. त्यामुळे आम्ही तसंच घरी येता येता यायच्या आधी गेलो मुकुंदवाडी, मुकुंदवाडीतून आणली बिर्याणी आणि आता बिर्याणी खातोय आणि प्रतीक्षा पण खाते. हे बघा. तर मित्रांनो, या बिर्याणी खायला मुकुंदवाडीमध्ये मित्रांनो सिग्नलजवळ सार्थक बिर्याणी, तिथून घेत असतो आम्ही नेहमी. तुम्ही पण तिथून घेत जा संभाजीनगरवाल्यांनो.
काय एकच होतं.
सार्थक बिर्याणी एक नंबर बिर्याणी असते बघा. मी पहिल्यापासून म्हणजे तिथंच खातो. मी सगळ्या सगळ्या दुकानावरची टेस्ट केली आहे, पण मला सगळ्यात जास्त टेस्ट सार्थक बिर्याणीवरचा आवडला बघा. तुम्ही पण टेस्ट करून बघा आणि सार्थकवर जात जा खाण्यासाठी. आता हा बघा, शंतनू पण बिर्याणी खातोय आणि माझ्या छोटा पिल्लू बी खातोय. ए भैरू हा. आणि हे बघा मित्रांनो, अजून बरीच बिर्याणी आहे, तर या तुम्ही पण लवकर लवकर बिर्याणी खायला.
एकदम टेस्टी बिर्याणी मित्रांनो. तर चला मित्रांनो, मी आता बिर्याणी खातो आणि तुम्हाला भेटतो ड्युटीला जायच्या वेळेस. तर मित्रांनो, आलो आहे आता जेवण वगैरे करून मस्त ड्युटीला. आता टेन्शन नाही की रात्री जेवायचं आणि लागलो आता ड्युटीला. काय नाही, रोज दगदग होते, इथून जा घरी जेवण करा आणि मग तेच डचडच होतं. जेवलं की लगेच झोपायचं, चालायला भेटत नाही, काही नाही. तर आज जरा लवकर जेवण करून आलो आहे. आता ट्रिप झाली की लगेच आरामात घरी जायचं, डायरेक्ट झोपायचं. आणि हा पण आला आहे सोप्पू आज, म्हणजे आज म्हणजे हा रोजच येतो. <laughs> तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटू परत उद्याच्या ब्लॉगमध्ये. Good night.